सोशल मीडियावरती नेहमीच प्राण्यांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. येथे प्राण्यांच्या लढतीचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत असतं. आता देखील अशीच एक लढत सोशल मीडियावरती चांगलीच viral होत आहे, ज्यामध्ये jagwar प्राण्यानं पाण्याचा राक्षस म्हणजेच मगरीवर हल्ला केल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका झटक्यातच या जॅग्वारनं तिची मान पकडले आणि जंगलातील थरारक लढतीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. पाण्यात मुळातच मगरीचं राज्य असतं, अशा तिच्या वेशीत जाऊन तिच्यावर हल्ला करणं काही सोपं नाही. या थरारक लढतीचे दृश्य पाहून अनेकजण हादरलेत. याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालतोय. जॅग्वारला अमेरिकन tiger देखील असं म्हटलं जातं, कारण जमिनीवर आणि पाण्यात शिकार करण्याची त्याची अद्भुत क्षमता असते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की jagwar पाण्यात पोहत असलेल्या मगरीवर अचानक कसा हल्ला करतोय. हे दृश्य खरोखरच धक्कादायक असं आहे आणि ते पाहून लोक थक्क झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, jagwar प्रथम शांतपणे तलावाच्या काठावर पोहोचतो. मगरीला पाण्यात पोहत असल्याचे पाहताच तो ताबडतोब मगरीवर हल्ला करण्यास सज्ज होतो. jagwar पाण्यात उडी मारतो आणि वेळ न घालवता काही सेकंदामध्येच त्याची मगरीची मान पकडतो आणि मगरीला यावेळी काही करता येत नाही. जॅग्वारने त्याला इतक्या वेगानं पकडलं आहे की तो काहीच करू शकला नाही. यानंतर jagwar त्याला पाण्यातून बाहेर काढतो आणि आणि जंगलात घेऊन जाऊ लागतो. जॅग्वारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे आणि इंटरनेटवरती खळबळ उडवत आहे. या व्हिडिओवर नेटिझम म्हणजे नेटकरी देखील विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. जंगलातील या थरारक लढतीचा हा व्हिडिओ नॉर्स मियल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत ह्या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं असून युजर्स कमेंट्स करताना पाहायला मिळत आहेत. युजर्सनं म्हटलेलं आहे, jagwar हा निसर्गाचा सुलतान आहे. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, मगर विचार करत असेल, आत ये, मी तुला फसवतो. त्याला पश्चाताप झाला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.